किचनमध्ये जर का तुमच्या झिरळं होत असेल तर रामबाण उपाय सांगतो तुम्हाला. चला Sanjana furniture वर्क चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये का होतात. तर चला, तर हे इकडं किचन आहे. तर इथं बेसिंग आहे, इथं दोन दरवाजे येणार आहे. त्याच्यानंतर इकडं असा बॉक्स करायचा आहे आणि त्याच्यानंतर ह्या बॉक्समध्ये झिरळ वगैरे होत नाही. तर हे बघू शकता असा पॅक बॉक्स आहे आणि याला असा गॅप वगैरे कुठंच नाही आहे, त्याच्यामुळं काही झिरळ येत नाही याच्यात. तर हे असं करणं लागतं, त्याच्यामुळं काय होतं झिरळ वगैरे होत नाही. हे बघा बॉक्स आहे एकदम पॅक, एक कॉर्नरमध्ये पण. तर हे असे कॉर्नरमध्ये बी करून असा बॉक्स करणं लागतो आणि टाकणं लागतं. त्याच्यानंतर झिरळ वगैरे याच्यात किचनमध्ये होत नाही. आणि इकडल्या साईडला पण असं पूर्ण बॉक्स केलेला आहे. आणि इथं जे किचन आहे त्या किचनला इथं खाचा आलेला आहे, त्याच्यामुळं आपण असा बॉक्स केलेला आहे. तर हे असं केल्याच्या नंतर कॉकरोच वगैरे काही होत नाही. आणि हे जे किचन आहे हे असं दिसतं, बघू शकता. थोडंसं लांब गेल्याच्या नंतर हे असं दिसतं. आणि त्याच्यानंतर हे पूर्ण किचनचं आहे वरती. आणि त्याच्यावरती आम्ही जे किचन आहे त्याच्यावरती हे इथं केलेले बॉक्स, जे छोटे वगैरे डबे वगैरे ठेवू शकता तुम्ही असे. तर हे सिलिंग टचमध्ये आहे. आणि इथं जे आहे इथं फ्रीजसाठी जागा सोडलेली आहे. आणि इथं जे आहे हा एरिया डायनिंग टेबलचा एरिया आहे, तर याच्यामध्ये डायनिंग टेबल राहणार आहे. आणि इकडल्या साईडला जे आहे किचनच्या या साईडला पण आम्ही बॉक्स वगैरे केलेली. बघा इकडल्या साईडला असा बॉक्स केलेला आहे. इथं तुम्ही स्टोरेज वगैरे करू शकता, डबे वगैरे स्टोअर करू शकता. त्याच्यानंतर खालचा जो एरिया आहे हा ओपन आहे. तर हे अशा पद्धतीने आहे बघा किचन. तर तुम्हाला मी एकदा पूर्ण किचन दाखवतो. तर हे असं किचन आहे, बघू शकता पूर्ण. हे असं पूर्ण किचन आहे. तर इथं थोडीशी सिलिंग घेतलेली आहे आणि इकडं सिलिंग वगैरे काही केलेली नाही आहे पलीकडं, अशा पद्धतीने केलेलं आहे. हे पूर्ण किचनचा सेटअप आहे. तर तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास नक्की फॉलो करून घ्या, शेअर करा आणि लाईक करा जा, जेणेकरून तुम्हाला असे Sanjana furniture work Jalna ह्या चॅनलवरती हा व्हिडिओ बघायला भेटेल.